नमस्कार. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणजे आपला भारत देश. पण इथे निवडणुका होतात कशा? हा प्रश्न जितका साधा वाटतो ना, तितकाच तो मोठा आणि इंटरेस्टिंग आहे. भारताच्या लोकशाहीच्या या प्रवासात निवडणुकांची भूमिका खूपच महत्त्वाची राहिली आहे. चला तर आज या विशाल निवडणूक प्रक्रियेला, तिच्यासमोरील आव्हानांना आणि त्यात होत असलेल्या बदलांना जरा जवळून जाणून घेऊया. तर आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? आपण पाच महत्त्वाच्या गोष्टी पाहू. आधी बघू की अब्जावधी लोकांसाठी निवडणूक घेणं हे आव्हान किती मोठं आहे. मग या सगळ्याच्या मागे कोणती संस्था आहे, म्हणजे लोकशाहीचा खरा गार्डियन कोण ते पाहू. त्यानंतर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया कशी चालते, त्यात काय काय अडचणी येतात आणि सगळ्यात शेवटी भविष्यात ही प्रक्रिया आणखी चांगली कशी करता येईल या सगळ्यावर नजर टाकू. चला तर मग सुरू करूया. तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून, सगळ्यात मोठं आव्हान. फक्त एक विचार करा, जवळजवळ 1 अब्ज मतदार आणि त्यांच्यासाठी एक निष्पक्ष निवडणूक घेणं, अरे बापरे, ही संख्या तर जगातल्या कित्येक देशांच्या एकूण लोकसंख्येपेक्षाही जास्त आहे. कल्पना करा, हे काम किती अवघड असेल. मग मूळ प्रश्न हाच आहे की जगातली ही सगळ्यात मोठी लोकशाही मतदान करते तरी कशी? या प्रचंड मोठ्या सिस्टीमच्या मागे नक्की काय आहे आणि ती काम कशी करते? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. याची सुरुवात एका आकड्याने करूया. 543. हा आकडा आहे लोकसभेत निवडून येणाऱ्या खासदारांचा. म्हणजे काय, तर प्रत्येक खासदार एका मतदारसंघाचं, एका भागाचं प्रतिनिधित्व करतो. सोप्या भाषेत सांगायचं तर संपूर्ण भारताला 543 भागांमध्ये विभागलं जातं आणि प्रत्येक भागातून एक प्रतिनिधी निवडला जातो. आता विचार करा, ही निवडणूक किती मोठी असेल. आणि हे इतकं मोठं काम कोण पार पाडतं? चला तर मग भेटूया या कथेच्या खऱ्या हिरोला, लोकशाहीचा संरक्षक, म्हणजेच आपला भारतीय निवडणूक आयोग. हीच ती संस्था आहे जी हे महाकाय काम यशस्वीपणे पार पाडते. तर हा निवडणूक आयोग आला कुठून? आपल्या भारतीय संविधानात कलम 324मध्ये याची स्थापना केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही एक पूर्णपणे स्वतंत्र संस्था आहे, म्हणजे तिच्यावर कोणाचाही दबाव नसतो. भारतातल्या निवडणुका घेण्याची A to Z जबाबदारी याच संस्थेची असते. बरं, मग या आयोगात कोण असतं? तर एक असतात मुख्य निवडणूक आयुक्त आणि त्यांना मदत करायला दोन निवडणूक आयुक्त. यांची नेमणूक थेट राष्ट्रपती करतात. आयोगाचं स्वातंत्र्य अबाधित राहावं यासाठी एक खास तरतूद आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांना पदावरून काढणं हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना काढणं इतकंच कठीण आहे. इतकंच नाही, तर त्यांना स्वतंत्र बजेटही मिळतं, म्हणजे पैशासाठी कोणावरही अवलंबून राहायची गरज नाही, जेणेकरून ते एकदम निष्पक्षपणे काम करू शकतील. ही गोष्ट आहे स्वतंत्र भारताच्या पहिल्या मुख्य निवडणूक आयुक्तांची, सुकुमार सेन.
जरा त्या वेळेचा विचार करा. 1950 साली जेव्हा आयोगाची स्थापना झाली, तेव्हा देशात शिक्षण खूप कमी होतं, लोकांना निवडणुकीबद्दल फार काही माहीत नव्हतं. अशा अत्यंत कठीण परिस्थितीत सेन यांनी जे काम केलं ना, ते खरंच अविश्वसनीय होतं. त्यांनी मोठ्या कौशल्याने पहिली निवडणूक यशस्वी करून दाखवली. ओके, तर आता निवडणूक आयोगाबद्दल तर कळालं, पण प्रत्यक्ष निवडणूक होते कशी? चला आता या संपूर्ण प्रवासावर एक नजर टाकूया. घोषणेपासून ते थेट निकालापर्यंत ही प्रक्रिया कशी टप्प्याटप्प्याने पुढे जाते ते पाहूया. ही पूर्ण प्रोसेस काही महत्त्वाच्या स्टेप्समध्ये विभागलेली आहे. सगळ्यात आधी मतदारसंघांच्या सीमा ठरवल्या जातात. मग कोण मतदान करू शकतं याची यादी म्हणजे वोटर लिस्ट फायनल होते. त्यानंतर उमेदवार आपले अर्ज भरतात आणि मग त्या अर्जांची छाननी होते. मग येतो प्रचाराचा धुराळा. त्यानंतर आपण सगळे प्रत्यक्ष मतदान करतो आणि शेवटी मतमोजणी होऊन निकाल जाहीर केला जातो. असा हा संपूर्ण प्रवास असतो. आता या सगळ्या प्रवासात एक खूप महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे आचारसंहिता. ही काय आहे? तर ही एक नियमावली आहे जी निवडणूक आयोग लागू करतो. कशासाठी? तर सगळ्यांना समान संधी मिळावी म्हणून. उदाहरणार्थ, आचारसंहिता लागली की सरकार मतदारांना आकर्षित करण्यासाठी कोणतीही नवीन घोषणा किंवा योजना जाहीर करू शकत नाही. आणि हे नियम सगळ्यांनाच पाळावे लागतात. बरं, सगळं काही इतकं सोपं नाहीये. आता बोलूया त्या अडखळ्यांबद्दल जे एका निष्पक्ष निवडणुकीच्या मार्गात येतात. आपल्या लोकशाहीसमोर आज नक्की कोणती आव्हानं आहेत? यात काही प्रमुख आव्हानं आहेत जी खूप गंभीर आहेत. पहिलं म्हणजे निवडणुकीत होणारा पैशाचा प्रचंड गैरवापर. दुसरं, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक राजकारणात येत आहेत. तिसरं, निवडणुकीच्या काळात होणारी हिंसा. आणि चौथा म्हणजे घराणेशाही, ज्यामुळे राजकारण काही कुटुंबांपुरतंच मर्यादित राहतं. हे सगळे धोके लोकशाहीच्या मुळावरच घाव घालतात. पण ठीक आहे, आव्हानं आहेत तर त्यावर उपायही असणारच. चला तर मग पाहूया की या समस्यांना तोंड देण्यासाठी काय पावले उचलली गेली आहेत आणि भविष्यात आपली लोकशाही आणखी मजबूत करण्यासाठी कोणत्या सुधारणा गरजेच्या आहेत. जरा हा बदल बघा. 1951-52 साली जी पहिली निवडणूक झाली तेव्हा वापरल्या गेलेल्या या स्टीलच्या मतपेट्या आणि आजच्या आधुनिक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स म्हणजे EVMs, काय जबरदस्त प्रवास आहे हा. तेव्हा तर देशात साक्षरता खूप कमी होती, म्हणून पक्षांच्या चिन्हांसोबत जवळजवळ 20 लाख मतपेट्या वापरल्या गेल्या होत्या. कल्पना करा. आणि खरं सांगायचं तर या EVMमुळे खूप गोष्टी सोप्या झाल्या आहेत. आता आपल्याला नोटाचा पर्याय मिळतो, म्हणजे नन ऑफ the above. दिव्यांगांसाठी मतदान करणं सोपं झालंय, कागदाची प्रचंड बचत होते, म्हणजे पर्यावरणाचंही रक्षण होतं. आणि सगळ्यात भारी म्हणजे निकाल खूप लवकर लागतात. आता तर त्यात VVPATची सोय पण आहे, म्हणजे मतं दिल्यावर एक पावती दिसते जी कन्फर्म करते की आपलं मत योग्य ठिकाणीच गेलंय. यामुळे पारदर्शकता आणखी वाढली आहे.
तर मग पुढे काय? टेक्नॉलॉजी तर आली, पण आपण जी आव्हानं पाहिली त्यांचं काय? त्यांना तोंड देण्यासाठी आणि निवडणूक प्रक्रिया अजून चांगली बनवण्यासाठी काही सुधारणा सुचवण्यात आल्या आहेत. ह्या सुधारणांमध्ये काही खूप महत्त्वाचे प्रस्ताव आहेत. जसं की महिलांसाठी 50% जागा राखीव ठेवणं, पैशाचा गैरवापर थांबावा म्हणून निवडणुकीचा खर्च थेट सरकारनेच करावा, ज्या लोकांवर गुन्हेगारी खटले आहेत त्यांना निवडणूक लढवण्यावरच बंदी घालावी आणि उमेदवारांच्या पात्रतेबद्दल न्यायालयाचे जे काही निर्णय आहेत त्यांचं अगदी काटेकोरपणे पालन व्हावं. आणि आता शेवटी एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करूया. एक मत एक मूल्य या तत्वातून आपल्याला काय समजतं? कोणी कितीही श्रीमंत असो किंवा गरीब, कोणी कितीही शक्तिशाली असो किंवा एक सामान्य नागरिक, प्रत्येकाच्या मताची किंमत सारखीच का असावी? आपल्या लोकशाहीच्या या मूळ पायावर नक्कीच विचार व्हायला हवा.